तर काय साम्य आहे मला तुम्हाला माहिती आहे बेटा? या सगळ्यांमध्ये त्यांचे परिचय करून दिले, तुम्ही ऐकत होता. त्याच्यात साम्य असं आहे, ही सगळी माणसं भरभरून देणारी आहे समाजाला, त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात त्यांनी किती मिळवलं यासाठी त्यांना इथे बोलवलेलं नाही, ते किती देतात समाजाला परत त्यासाठी त्यांचा सन्मान आणि त्यासाठी त्यांना इथे बोलवलेलं आहे. नीट लक्ष द्या मी काय सांगतोय. देणाऱ्याचा सन्मान असतो, घेणाऱ्याचा नाही, मिळवणाऱ्याचा नाही. हजारो कोटी रुपये असणारे लाखो लोक या जगामध्ये आहेत, तुम्हाला त्यांची नावं माहिती नाहीत. आणि अशी लाखो लोक पूर्वी होऊन गेलीत, तुम्हाला त्यांची नावं माहिती नाहीत. तुम्हाला अशाच लोकांची नावं माहिती आहे ज्यांनी दिलं, ज्यांनी त्याग केला, ज्यांनी सेवा केली, जे स्वतःच्या पलीकडे जाऊन जगले. अशा लोकांची नावं 1-2 हजार वर्षांपासून ते आजपर्यंत APJ Abdul कलामांपर्यंत आपल्याला माहिती आहेत. बाकीच्यांची नावं आपल्याला माहिती नाहीत. शिकायचं असलं तर अशा छोट्या छोट्या गोष्टीतून खूप शिकता येतं. शिकवणारा शिकवतो किंवा गुरु ज्ञान देता है इसलिए किसी को ज्ञान नहीं मिलता. आप ज्ञान लेते हो, लेने की इच्छा रखते हो तो ही आपको मिलता है, और चुनने की आप यदि कोशिश करते हो तभी मिलता है. मी आजच्या स्टेजकडून हे शिकलो, यांना त्यासाठी बोलवलं. ठीक आहे, <clears throat> तू इकडे बेटा ये ना. माझी विनंती आहे, जेवढे उभे लोक आहेत ना, खरंच सांगतो तुम्हाला, तुम्ही या इथे बसा, तुम्ही ते इथेही बसा, मी इकडे काहीच करणार नाही आहे, म्हणजे मी इकडे थांबणार पण नाही आहे. तुम्ही शहाणे असाल ना तर असे फिरून इकडून या आणि गप गुमान इकडे छान बसा. तुम्हाला छान वाटेल. बघा, आयुष्यात कोणीच कोणाला स्टेजवर येण्याची एवढी मोठी संधी देत नाही. ठीक आहे, त्याच्यासाठी आयुष्य घालवावे लागतात आणि मी तुम्हाला आत्ता देतोय. तर आता हे शेवटचं सांगतोय, मी आग्रह करणार नाही. समजने वाले को इशारा काफी होता है. ठीक आहे, वाटलं तर असं यायचं, व्यवस्थित इकडे बसायचं, इकडे पण जागा आहे. ठीक, ये. त्याला एक माईक द्या, हँड माईक आहे, हा द्या प्लीज. या ये ना. सर काय करतोस?
आता नीटसाठी अभ्यास करतो, रिपीट 12th झाले.
आयुष्यभर मस्त मस्त.
समोर येणाऱ्यांनी बाहेरून यावं.
हा, आणि आता जे खाली इथे बसलेत त्यांनी ते येणाऱ्यांकडे बघू नका. आपला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे, जे आपल्या कामाचं आहे तिकडे आपण लक्ष लागत नाही, आणि ज्याचा काहीही उपयोग नाही तिकडे आपण असं बघतो. ओके, हा, मला जरा कफ खोकला यांच्यासारखं सगळं व्हायरल सुरू आहे सध्या, तर जरा ऍडजस्ट कराल काही अडचण आली तर. ठीक आहे. तुझं पूर्ण नाव काय?
माझं नाव सत्यजित दिलीप सरणे.
तू या भागातला नाहीयेस, तू कोल्हापूरकडून आलायस.
नाही. हो.
<laughs> पुन्हा एकदा पूर्ण नाव सांग.
माझं नाव सत्यजित दिलीप सरणे.
सत्यजित दिलीप चरणे.
सरणे. हं.
तुझ्या वडिलांचं पूर्ण नाव सांग.
माझ्या वडिलांचं नाव दिलीप लक्ष्मण सरणे.
बरं, तुझ्या आजोबांचं पूर्ण नाव सांग.
लक्ष्मण आबाजी सरणे.
बरं, आबाजी बाबाचं पूर्ण नाव सांग. नाही, खरं सांग.
आबाजी ज्योती सर. हो हो. आबाजी ज्योती सरणे.
हा, आणि त्यांचं पूर्ण नाव सांग.
काही नाही माहित पुढचं.
मोठ्याने सांग.
आबाजी ज्योती सर.
नाही, हा, तर पुढचं माहिती नाही असं सांग.
पुढचं नाही माहित. आठवलं.
तुम्ही हसलात, तुम्हाला माहिती आहे तुमची अशीच परिस्थिती आहे. ठीक आहे. बरं, मला एक सांग, स्वातंत्र्य कोणत्या वर्षी मिळालं?
1947.
47. त्याच्या अगोदरचे काही ग्रेट लोक आठवतात तुला आपल्या देशातले?
हो, आठवलं.
सांग ना जरा.
सरदार वल्लभभाई पटेल, लोकमान्य टिळक, नंतर महात्मा गांधीजी, नंतर आणि कोण असं, थांबा.
हा, ठीक आहे. गंमत नाहीये, इथे आल्यावर काय होतं ते तुम्हाला अजून पूर्ण माहिती नाहीये. ठीक आहे. तो इथे उभारून, तुमच्याकडे उभारून म्हणतात बरोबर ना कोल्हापूरला, इथे उभारून हे असं माझ्यासारख्या समोर ज्याचं एवढं कौतुक झालंय त्याच्या समोर उभं राहून असं बोलणं, मी त्याचं कौतुक करतो, बराच वेळ टिकलाय तो. ठीक आहे. याच्या आजला ज्या टायमाला होता, ज्याचं नाव याला आता आठवत नाहीये, त्याच टायमाला लोकमान्य टिळक होते, त्याच टायमाला तुमच्या भागातले कर्मवीर अण्णा होते, बरोबर ना?
हो.
हा, त्याच टायमाला एक छान जोडपं होतं, महाराष्ट्रात काम करत होतं, नवरा बायको, मास्तर, मोठ्याने बोल.
महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले.
हे सगळं याला माहिती आहे, फक्त याचा आजल्याच याला नाव माहित नाही. आता नीट विचार करायचं. मी आज तुम्हाला रेग्युलर व्याख्यान देणार नाहीये. हा, मी मास्तर आहे समजलं ना तुम्हाला? हा, तर मी तुम्हाला आज अशा काही गोष्टी डोक्यात टाकून जाईन ज्या लवकर निघणार नाहीत, प्रयत्न करू नये. असं का झालं? ज्याचा हा वंशाचा दिवा आहे, हाही फार मोठा गैरसमज असतो लोकांना. माझं नाव टिकलं पाहिजे असं म्हणतात, पा काय होतं. ठीक आहे.
त्याचं नाव आठवत नाहीये आणि इतर लोकांचं आठवतंय का? कारण त्या इतर लोकांनी फक्त त्यांच्या परिवारासाठी काम नाही केलं, त्यांनी अख्ख्या देशाला, समाजाला आपला परिवार मानलं. टाटांचं नाव निघतं, बाकीच्या उद्योजकांचं निघत नाही. 200 वर्षापूर्वीचं अजून निघत नाही भल्या भल्यांचं. आणि म्हणून ही लोक या जगातून निघून गेलीत बेटा, आणि तरी आपल्यासारखी माणसं, आपला काही संबंध नाही त्यांच्याशी, ना जाती ना पातीचे, ना गावातले, ना पक्षाचे, ना पंथाचे, ना कशाचे, आणि तरी ते आपल्या लक्षात आहेत. मला कायम असं वाटतं, असं जगलं पाहिजे माहितीये माणसाच्या आयुष्यात आल्यानंतर. याला म्हणतात जगणं, की जगणं संपल्यानंतरही इतरांच्या हृदयात आपण जिवंत राहतो. असं काम कोण करतं? जे इतरांसाठी झटतं. ठीक, thank you very much. Ramakrishna Hari. या ते पंढरपूर वारी करणाऱ्यांची ती परंपरा आहे. ते एकमेकांना माऊली म्हणतात आणि एकमेकांना नमस्कार करतात. मी पण तसंच करतो, कारण त्याच्याने ना आपण अहंकारी नाही होत. नाही तर आपल्याला असं वाटायला लागतं की आ हा हा सगळे आपल्या पायाशी. बरं, आपल्याला मनात माहिती असतं आपण कसे आहोत. ठीक आहे, आपण कितीही दाखवण्याचा काहीही प्रयत्न केला तर आपण काय आहोत, किती आहोत हे आपल्याला माहिती असतं. आणि लोक इतके, विशेषतः मास्तरांना हे भाग्य लागतं, एवढी मुलं नमस्कार करतात. आईला 100% मार्कवाली मुलगी मला नमस्कार करत होती. माझे 2 वर्षांचे मिळून होत नाहीत. <laughs> कारण मला माटेगावकर सरांसारखे शिक्षक मिळाले नाही त्यावेळेस. ठीक आहे, तर म्हणून आपणही नमस्कार करून घ्यावा, कायम झुकलेलं राहावं. ठीक आहे, तर मला सांगायचं हे होतं स्टेजवरून की अशा स्टेजवर येतात लोक की जी देतात, सतत देतात आणि काहीच अपेक्षा नसताना देतात. या सरांनी या सरांना का बोलवलं? ती बाटली काढता जरा. या सरांनी या सरांना तिकडून असं उठून बोलवलं. त्यांना माहिती पण नसेल असं का हो? त्यांना येता येताच भरून आलं होतं. देत राहिलं आयुष्यामध्ये की मिळत राहतं. मी काय बोलतोय समजतंय ना? मी हे याकरता सुरुवात केली याची, आमची जी नवीन पिढी आहे सर, त्या नवीन पिढीचा एकमेव कार्यक्रम आहे की आपल्याला कसं मिळेल. आणि ती त्यांची चूक नाही आहे, ते पालकांकडून आलंय. कारण त्यांचे पालकही आता जमा करण्यामागे आहेत. फक्त फरक आहे की ते स्वतःसाठी जमा नाही करत आहे, ते यांच्यासाठी जमा करत आहेत. आणि त्यांना हे समजत नाहीये की आपण त्यांचं फार नुकसान करून ठेवतोय, फार नुकसान करून ठेवतोय.
घर बांधून ठेवतोय आपण आपल्या मुलांसाठी. तुमच्या बापानं घर बांधलं होतं तुमच्यासाठी. <laughs> बँकेत मजबूत पैसा करतोय. मग त्या मुलाला असा फील होतो की सब कुछ है मेरे पास. ठीक आहे, असो. <clears throat> तर मुद्दा असा आहे, दिलं की आपलं आयुष्य सार्थक होतं, घेतल्याने नाही होत.